केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिट होत आहे. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. तिरुपती इथल्या प्रसादाच्या लाडूंमध्ये प्राण्यांच्या चरबीची भेसळ असल्याप्रकरणी केंद्र सरकारनं आंध्र प्रदेश सरकारकडून तात्काळ अहवाल मागवला आहे. या लाडूंसाठी वापरण्यात आलेल्या तुपात प्राण्यांच्या चरबीचे अंश आढळल्याचं राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या प्रयोगशाळेच्या अहवालात म्हटलं आहे. दरम्यान तिरुपती तिरुमला देवस्थानानं संबंधित पुरवठादाराचं कंत्राट रद्द केलं असून त्याला काळ्या यादीत टाकलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यात आंतरवाली सराटी इथं उपोषण करत असलेले मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काल त्यांची नियमित तपासणी केली, परंतु उपचार घेण्यास जरांगे यांनी नकार दिला. दरम्यान ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी वडी गोद्री इथं कालपासून आमरण उपोषण सुरू केलं. याच मागणीसाठी विधिज्ञ मंगेश ससाणे आणि सहकाऱ्यांनी अठरा सप्टेंबरपासून अंतरवाली सराटी इथेच आमरण उपोषण पुकारलं आहे. श्रीमंतराजे खंडोजी महाराज भोसले उर्फ चिमणाबापू यांनी इसवी सन सतराशे सत्त्याऐंशी पासून मस्कऱ्या किंवा हाडपक्या गणपती उत्सवाची सुरुवात केली. त्यानुसार ही परंपरा आजही कायम असून महाराजा ऑफ नागपूर ट्रस्टच्या वतीनं थाटामाटात हा उत्सव साजरा करण्यात येतो. यंदा या उत्सवाला दोनशे सदतीस वर्ष पूर्ण होत आहे. आज नागपूरच्या सिनियर भोसला पॅलेस इथं या गणरायाची स्थापना होणार आहे. राजे खंडोजी महाराज भोसले बंगालच्या स्वारीवर होते. बंगालवर विजय मिळवून परत येत असताना कुळाचार्याचे गणपतीचं विसर्जन झालं. बंगालवर विजय मिळवण्याचा आनंद साजरा करण्यासाठी या मस्कऱ्या गणपतीची स्थापना करून त्यात विविध नकला, लावण्या, खडीगंमत यासारख्या कार्यक्रमांचं आयोजन करून हा आनंद उत्सव साजरा करण्याची परंपरा तेव्हापासून सुरू झाली. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत अकोला जिल्ह्यात दहा हजार नऊशे एकोणसत्तर घरकुलांचं उद्दिष्ट देण्यात आलं असून त्यापैकी गेल्या पंधरा सप्टेंबरपर्यंत पाच हजार पाचशे सत्त्याऐंशी घरकुल लाभार्थ्यांना लाभार्थ्यांच्या यादीला मंजुरी देण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात उर्वरित आणखी पाच हजार तीनशे ब्याऐंशी घरकुल लाभार्थी याद्यांना मंजुरी देण्यासाठी संबंधित यंत्रणा कार्यरत आहे. भारत आणि बांगलादेश यांच्यात चेन्नई इथं सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात काल दुसऱ्या दिवशी भारतानं तीनशे आठ धावांची आघाडी घेतली आहे. काल सकाळी भारताचा पहिला डाव तीनशे शहात्तर धावांवर संपुष्टात आला. रविचंद्रन अश्विननं एकशे तेरा धावा केल्या. बांगलादेशचा संघ पहिल्या डावात एकशे एकोणपन्नास धावांवर सर्वबाद झाला. दुसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा भारतानं दुसऱ्या डावात तेवीस षटकात तीन गडी बाद एक्क्याऐंशी धावा केल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.